नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shraddha Institute Of Civil Servicesमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Shraddha Institute Of Civil Servicesमध्ये आपण स्पर्धा परीक्षा संदर्भामध्ये मार्गदर्शन करतो, ज्यामध्ये U P S सीचे एक्झाम असतील, M P S सीचे एक्झाम असतील, या संदर्भात आपण या ठिकाणी गायडन्स करतो. तर ह्या संदर्भामध्ये आज हा महत्त्वाचा जो विषय आहे, जो सगळ्यांना माहिती आहे, चर्चेचा विषय जो आहे, त्याचं नाव आहे तर GuillainBarreSyndrome. आरोग्यविषयक हा एक महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी डिस्कस करत आहोत. आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये आणि पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये GuillainBarreSyndrome जो आहे याचे काही रुग्ण वाढत आहे, जी संख्या जवळजवळ शंभरच्या पलीकडे गेलेली आहे. हा जिल्हा आणि ह्या जिल्ह्याच्या आजूबाजूचा परिसर आपण जर बघितलं, ग्रामीण भाग, या ठिकाणी काही पेशंट या ठिकाणी आढळले आहेत. याचबरोबर आपण सोलापूर जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, इथेही काही प्रमाणामध्ये पेशंट आपल्याला बघायला मिळतात. तर नेमका हा सिंड्रोम आहे नेमकं काय, याच्यामध्ये काय लक्षणं असतात, तो कशामुळे होतो, त्याचा उपचार पद्धती काय, ह्या गोष्टी आपल्याला आज या ठिकाणी बघायच्या आहेत. आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये GuillainBarreSyndromeचे जे रुग्णांची संख्या आहे ती जवळजवळ शंभरच्या वर गेली आणि त्यानुसार प्रशासनाने प्रशासकीय जी यंत्रणा आहे ती चांगल्या पद्धतीने राबवायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. साधारणपणे आपण जर बघितलं मेडिकल टर्ममध्ये तर एक लाख लोकसंख्येच्या मागे साधारणतः दोन किंवा तीन पेशंट दरवर्षी कुठल्या ना कुठल्या हॉस्पिटलमध्ये या आजारासंदर्भामध्ये हे ट्रीटमेंट घेत असतात. पण ह्याच वर्षी किंवा ह्याच वेळेस ही चर्चा फार मोठी का होते की ह्या आजाराबद्दल किंवा या सिंड्रोमबद्दल, त्याचं महत्त्वाचं कारण असं की याची संख्या जी आहे ती अचानक वाढलेली आहे. तर यामध्ये काय कारण आहे, कशा प्रकारे शासन त्या ठिकाणी काम करते ते आपण हळू त्या ठिकाणी बघूया. आता बघा, GuillainBarreSyndrome ही एक दुर्मिळ परिस्थिती आहे, एक दुर्मिळ स्थिती आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो, फिजिकल कंडिशन, ज्यामध्ये अचानकपणे सुन्नपणा येतो, स्नायू कमकुवत होतात, रोगप्रतिकार शक्ती असामान्य असामान्यपणे त्या ठिकाणी प्रतिसाद करत असते. मेडिकल टर्ममध्ये एक टर्म आहे, मेडिकल कन्सेप्टमध्ये आपण जर गेलो तर त्यामध्ये एक AutoimmuneDisease नावाची कन्सेप्ट आहे. Auto immune disease auto immune disease म्हणजे काय की माणसाचं शरीर जे असतं एखाद्या आजाराविरुद्ध लढण्यासाठी हे प्रयत्न करत असतं, प्रतिकार रोग प्रतिकारशक्ती आपली काम करत असते. पण ही रोगप्रतिकारशक्ती जेव्हा काम करते तेव्हा कधी कधी ती रोगप्रतिकारशक्ती माणसाच्या शरीरामधीलच पेशींविरुद्ध जेव्हा काम करते तेव्हा जे काही डिसीज होतात त्यांना आपण AutoimmuneDisease असं म्हणतो. त्या त्यामधला हा एक डिसीज आपण या ठिकाणी म्हणू शकतो. या GuillainBarreSyndromeमध्ये आपल्या चेतापेशी आहेत, या चेतापेशींच्या वरती जी मायलिन शीथ असते त्या मायलिन शीथवरचं जे काय आवरण आहे की मायलिन शीथ जी आहे ती त्या ठिकाणी खराब व्हायला या ठिकाणी सुरुवात होते. आणि त्यानंतर त्यामुळं आपण जर बघितलं चेतापेशींची जी खराबी झाली तर त्याचा परिणाम पूर्णपणे आपल्या परिघीय संस्थेवरती किंवा पेरिफेरल नर्वस सिस्टीम जी आहे याच्यावरती होण्याला सुरुवात होते.
आता हा आजार जरी गंभीर असला तरी या ठिकाणी बरेचसे जे रुग्ण असतात ते बरे होतात, त्याला उपचार पद्धती देखील अवेलेबल आहे. आपण जर बघितलं तर यामध्ये हा सिंड्रोम कोणाला होतो, तर साधारणपणे तीस ते पन्नास वयोगट जे आहे या तीस ते पन्नास वयोगटामधील ह्या व्यक्तींना हा आजार हा होऊ शकतो. यामध्ये नेमकं काय काय होतं तर या ठिकाणी रॅपिड मसल वीक वीकनेस आहे, आपले स्नायू जे आहेत ते वीक होतात, त्याचबरोबर आपले जे काही स्पायनल कॉर्ड आहे याला इजा पोचू शकते, त्यानंतर पॅरालिसिससारखी कंडिशन तयार होते, त्याचबरोबर लंग इन्फेक्शन काही प्रमाणात या ठिकाणी होऊ शकतं, त्यामध्ये ब्रिदिंग इश्यू काय त्या ठिकाणी येऊ शकतात, बोलताना काही अडचणी निर्माण होऊ शकतात, कॉग्नेटिव्ह डिस्फंक्शन या ठिकाणी होऊ शकतं आणि महत्त्वाचं म्हणजे काय ते इम्बॅलन्स होऊ शकतं. ज्या व्यक्ती ह्या आजाराने ग्रासित असतात अशा व्यक्तींना बऱ्याचदा पाऊल टाकणंसुद्धा कठीण होऊन जातं, त्यामुळे हा आजार आपण डिस्कस करणं तर महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं या ठिकाणी दिले बघा काही लक्षणं सुरुवातीची, त्यामध्ये स्नायू कमकुवत होणे किंवा मुंग्या येणे, त्याला आपण पॅरास्थेशिया असं म्हणतो, ही लक्षणंही या ठिकाणी त्या ठिकाणी दिसतात. तर आपण जर बघितलं तर या ठिकाणी साव स्नायू कमकुवत होतात, त्यामुळं अनेकदा व्यक्तींना त्यांच्या ज्या बेसिक ॲक्टिव्हिटीज आहेत, रोजच्या रोज ज्या जीवनात करण्याच्या गोष्टी आहेत त्या करणंसुद्धा अवघड होऊन बसतं. आता GuillainBarreSyndrome हा कशामुळे होतो तर आपण एक तीन कारणं या ठिकाणी आयडेंटिफाय केली आहेत. त्यामध्ये रोगप्रतिकार शक्तीची मध्यस्थी, इंटरफरन्स ऑफ इम्युनिटी आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे इंटरफरन्स ऑफ इम्युनिटी म्हणजे काय, तर मगाशी बोलल्याप्रमाणे जी इम्युनिटी आपली काम करते आजाराविरुद्ध, ती आजाराविरुद्ध काम न करता ती शरीराच्या काही पेशींविरुद्धच काम करायला लागते, त्याला आपण मध्यस्थी म्हणतो रोगप्रतिकार शक्तीची. काही संसर्गजन्य आजार होतात त्या आजारानंतर सुद्धा हा आजार होऊ शकतो. आणि न्यूरोपॅथी म्हणजे त्या ठिकाणी न्यूरल डॅमेज जे आहे, नर्वस टिश्यू जे असतील ते डॅमेज होतील, हाही त्या ठिकाणचा एक महत्त्वाचा कारणाचा भाग आहे. आता या ठिकाणी उपचार कसा केला जातो, तर आपण मेडिकल टर्ममध्ये जर बघितलं तर प्लाझ्मा एक्सचेंज थेरपी जे आहे आणि दुसरं आहे इंट्राव्हेनस इम्युनोग्लोबिन, या दोन थेरपीच्या माध्यमातून ह्या पेशंटवरती आपण उपचार या ठिकाणी करू शकतो. आता आपण एक जनरल प्रोटोकॉल जर बघितला, साधारणपणे डॉक्टर लोक जे सांगतात की हा आजार आपण कसा रोखू शकतो किंवा ह्या आजाराविरुद्ध आपण कशा प्रकारे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स ज्याला म्हणतो ते कसे घेऊ शकतो. तर पहिलं म्हणजे काय, तर आपले हात जे असतात ते वारंवार आपण धुतले पाहिजेत. ज्यांना पोटात फ्लू किंवा इतर संक्रमण आहे, आपण त्याला गट इन्फेक्शन असं म्हणतो, अशा व्यक्तींपासून आपण लांब राहिलं पाहिजे. त्यानंतर रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी आपण काही चांगले उपाययोजना केल्या पाहिजे, त्यामुळे चांगला सकस आहार असेल किंवा नियमित व्यायाम असेल जेणेकरून रोगप्रतिकारशक्तीही चांगली राहावी. त्याचबरोबर आपण जे काही सरफेस वापरतो, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपला हात लागतो किंवा ज्या ज्या ठिकाणी आपण आपला संपर्क येतो अशा ठिकाणी आपण ते पृष्ठभाग स्वच्छ ठेवणं, जेणेकरून ह्या गोष्टी पसरू नयेत या ठिकाणी. आणि त्याचप्रमाणे लसीकरण जे आहे या ठिकाणी लसीकरणासुद्धा एक महत्त्वाचा रोल आपण या ठिकाणी सांगू शकतो. तसा हा आजार करोनासारखा नाही, म्हणजे एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होईल अशी ती काही परिस्थिती नाही, परंतु या ठिकाणी निश्चितपणे खबरदारी घेणं तर आवश्यक आहे या ठिकाणी. तर आपण हे जे काही मुद्दे आहेत आपल्या GuillainBarreSyndromeचे हे या ठिकाणी आपण डिस्कस केलेले आहेत. धन्यवाद.